नमस्कार मित्रांनो, शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता aakash हा डीलर्सबरोबर बोलत असतो. त्याच वेळेला त्यांच्या सगळ्या गोष्टी सुरू असताना रागिणीला टेन्शन येऊ लागतं. ती म्हणते की हे जर सगळं असंच चालू राहिलं आणि aakashने त्या पेपर्समधल्या जे क्लेम्स आहेत मी केलेले ते वाचले तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. मी माझ्या फायद्यासाठी केलेल्या ॲडजस्टमेंट्स त्याच्या लक्षात येतील. आता काय करू मी नेमकं मला कळत नाही. त्याच वेळेला मग आता लगेच पुढे डीलर्स म्हणतात की मला हरकत वाटत नाही की आपण ह्या सगळ्यामध्ये फायनलायझेशनला पुढे जाऊया. तेव्हा आता लगेच aakash म्हणतो की हो, मलाही तेच वाटतंय, तू काय म्हणतेस आत्या? तेव्हा मग ती म्हणते की मला असं वाटतंय की आता लंच टाईम झाला आहे, आपण लंच घेऊया आणि त्यानंतर पुढचं सेशन घेऊया. तेव्हा सगळेही त्याला होकार देतात आणि नंतर लंच टाईमसाठी जातात. तर इथे मानसी ही म्हणत असते की काय गं ताई, आज काय तू खीर बनवत आहेस का? तेव्हा ती म्हणते की हो, aakashच्या आवडीची खीर. मग ती म्हणते की थांब, मला जरा साखर घालू दे. मानसी म्हणते की अगं ताई, साखर घालण्याची काय गरज, तसंही aakash भाऊजी म्हणाले ना की भूमीच्या प्रेमाचा गोडवा हा प्रत्येक पदार्थात उतरतोय, मग साखरेची काय गरज होती? तेव्हा bhumi म्हणते की बस हा मानसी, हल्ली ना खूप मस्करी करायला लागलीस तू माझी. तेव्हा मग भूमीला ती म्हणते की मग माझं जेव्हा नवीन लग्न झालेलं तेव्हा कशी गं मला छळायचीस? नंतर मग आता मानसी म्हणते की ते सगळं जाऊ दे, मला सांग की सगळं नीट आहे ना? आणि म्हणे तू भाऊजींनाच ऑफिसला पाठवलेस, तुला आठवण नाही येते का त्यांची? आणि तुम्ही दोघे एकमेकांशी फोनवर बोलत नाही आहात का? तेव्हा मग bhumi म्हणते की हो, आठवण तर येतच आहे गं, मलाही कळतंय की तो मला मिस करत असेल आणि त्यालाही कळतंय की मी इथे मिस करते, पण किती वेळा फोनवर बोलणार, काही कामं नाही आहेत का दुसरी? तेव्हा मग मानसी म्हणते की अथर्व आणि माझं सुरुवातीला असंच व्हायचं, आम्ही दोघेही फोनवर बोलत असायचो. तेव्हा bhumi म्हणते की मग जर फोनवरच बोलत तर काम कोण करणार? तितक्यात aakashचा फोन येतो. मानसी म्हणते की बघितलं, आला भाऊजींचा फोन. तेव्हा तो म्हणतो की काय bhumi, काय करतेस? तेव्हा ती म्हणते की तुझ्या आवडीची खीर बनवते. तेव्हा aakash म्हणतो की हो bhumi, तुझ्या आग्रहाखातर मी जेवायला येतोय हा, आणि सोबत आत्यालाही घेऊन येतोय, दुपारचं जेवण करायला येतोय आम्ही. तेव्हा ती म्हणते की thank you. Aakash म्हणतो की हो हो, मग तू इतकं बोलावलेस तर म्हणूनच आम्ही येतो हा, लक्षात ठेव. आणि त्यानंतर मग आता तो फोन ठेवतो आणि पुन्हा कामाला लागतो. तरी ते bhumi भरभर जेवण बनवू लागते. नंतर मानसीला ती सांगते की अगं aakash जेवायला येत आहे आणि आत्याला पण घेऊन येत आहे. तेव्हा मग ती म्हणते की बरं झालं त्यांना पण घेऊन येत आहेत, नाहीतर ना काय होतं त्या कामातच बिझी असतात, प्रत्येक वेळेला त्यांना खूप थकल्यासारखं वाटतं. मग आता bhumi म्हणते की तेच ना, मी आता त्यांना हळूहळू त्यांच्या कामातून मुक्त करणार आहे. aakashला तशी ताकीद देऊन ठेवली आहे मी की त्याने ऑफिसला जॉईन करायचं आहे. तेव्हा लगेच पुढे bhumi म्हणते की खरंच नवऱ्याला आपलं जेवण खाऊ घालण्याच्या शिवाय दुसरं सुख नसतं आणि खरं तर आकाशसारखा नवरा असेल तर त्यात आणखीच मजा येते त्यांना जेवण खाऊ घालण्यात. आणि आमचं जेवण झालं ना की आम्ही राजाराम काकांना भेटून येऊ, त्यांना भेटायचेच आहे, लग्न झाल्यानंतर भेटलो नाही. तेव्हा मानसी म्हणते की ताई प्लीज त्यांना या सगळ्यातून सोडव, ते निर्दोष आहेत असं वाटतं. तेव्हा bhumi म्हणते की हो तू काळजी करू नकोस, आम्हालाही तेच वाटतंय. नंतर मग आता aakash हा रागिणीला घरी घेऊन येतो. रागिणी म्हणते की aakash तू इथे का आणलेस मला? तेव्हा aakash म्हणतो की अगं आत्या जरा इथे बस, मी जेवायला आणलंय तुला इथे घरी, तिथे किती थकतेस तू, अगं किती काम करत असतेस, जरा स्वतःकडे लक्ष दे प्लीज. आणि हो भूमीनेच मला सांगितलं की तुला जेवायला घेऊन ये म्हणून. तेव्हा मग आता रागिणी म्हणते की काहीतरीच असतं तुझं, तुला कोणी सांगितलं मी थकते वगैरे. तेव्हा मग aakash म्हणतो की अगं मला भूमीने सांगितलं हे सगळं आणि तिनेच मला ऑफिस जॉईन करायला सांगितलं. तुझं आणि आजीचं बोलणं ऐकलं तिने, आजी तुला बोलत होती की तू रात्रभर झोपली नाहीस वगैरे, आणि तेच बोलणं ऐकलं आणि तिने लक्षात आणलं की आत्याला या सगळ्याचा खूप त्रास होतोय म्हणून त्यांना जरा वेळ आराम द्यायचा. त्याच वेळेला आता लगेच रागिणी म्हणते की ही bhumi पण ना काहीतरीच आपली बोलत असते. त्याच वेळेला मग आता आजी म्हणते की बरं झालं aakash हिला इथे घेऊन आलास घरी, आता रागिणी तू जरा वेळ थांब, इथे आराम कर, aakash आहे ना तो करेल सगळं हँडल. तेव्हा bhumi म्हणते की हो आत्या फक्त आता ना तुम्ही आराम करायचं आहे, तुम्ही मस्तपैकी जेवून घ्या, मी जेवायला वाढते आणि मग तुमच्या खोलीत जाऊन आराम करा. तेव्हा रागिणी म्हणते की अरे aakash आपलं डीलचं फायनलायझेशन व्हायचं आहे आम्ही, अरे असे काय करताय तुम्ही लोक, डीलचं फायनलायझेशन तर होऊ देत ना, अरे aakash तू हे सगळं एकटं कसं करणार? तेव्हा aakash म्हणतो की आत्या मी आहे ना, मी करेन सगळं व्यवस्थित, तुला काहीच टेन्शन घेण्याची गरज नाही. तेव्हा bhumi म्हणते की हो चला फ्रेश व्हा आत्या तुम्ही पण, मी जेवायला वाढते. तर इथे रागिणी मनातच म्हणते की झालं, या भूमीने आता पुन्हा शिरकाव करायला सुरुवात केली, ही सगळ्या गोष्टीतून मला मागे ठेवू पाहते, मला सगळ्या कामातून मागे ठेवते ती, पण मी थोडीच तिचं ऐकणार आहे, मी माझ्या गोष्टी करतच राहणार. आणि हो या डीलमधनं ज्या काही गोष्टी क्रॅक करता येईल ते त्या तर मला नक्कीच करायच्यात, पण ह्या मध्येच भूमीने आमचं कुठून ऐकलं काय माहिती आणि मध्येच हा सगळा घोळ घालून ठेवला. आता जेवल्यानंतर रागिणी तिच्या रूममध्ये जाते आणि तिची चिडचिड होत असते. ती म्हणते की दरवेळेला दरवेळेला या भूमीचं असं असतं, हा आकाशमध्ये येतो आणि सगळा प्रॉब्लेम करून ठेवतो. आता aakash हा रागिणीला ऑफिसमधून फोन करतो. रागिणी म्हणते की काय झालं aakash बोल. तेव्हा तो सांगतो की आत्या मी ना जरा डीलचं फायनलायझेशन पुढे ढकलतोय. ती म्हणते की का रे काय झालं? तेव्हा तो म्हणतो की यातले काही क्लेम्स अँड क्लॉजेस आहेत ना मला ते योग्य वाटत नाही आहेत, नाही म्हणजे त्यामुळे भविष्यात काहीतरी धोका निर्माण होऊ शकतो, म्हणूनच मी हे सगळं पुढे ढकलत आहे. आता ती म्हणते की ठीक आहे बघ तुला काय वाटतं योग्य ते तू कर. नंतर aakash phone ठेवतो आणि रागिणी पुन्हा चवताळते. ती म्हणते की झालं, जे व्हायला नको हवं होतं तेच झालं, या आकाशने सगळं वाचलं असणार आणि काय पुढे निर्णय घेऊन टाकला.
चांगलं माझ्या फायद्यासाठी म्हणून मी काहीतरी आणखी करून घेणार होते, तर नाही, या भूमीचा मध्ये काहीतरी डोका असतोच आणि प्रत्येक वेळा मध्ये मध्ये करते. त्याच वेळेला वेदांगी तिथे येते आणि म्हणते की आत्या, मी असं ऐकलं की bhumi आणि aakashने तुम्हाला इथे घरी बसायला सांगितलं आहे आणि कामातून सुट्टी दिली आहे. तेव्हा रागिणी म्हणते की नाही, असं अजिबात नाही आहे, तो मला सोडायला आला बस, बाकी काही नाही आणि माझी तब्येत अगदी ठणठणीत आहे. आणि त्याच वेळेला मग आता ती म्हणते की अशा काय भूमींना, हजार भूमींना मी मात देऊ शकते, कुठे येते तिला पाठव. तेव्हा वेदांगी म्हणते की bhumi नाही आहे. नाही म्हणजे मी जेवताना ऐकलं त्या दोघांचं बोलणं, ते दोघे म्हणे राजाराम काकांना काहीतरी भेटण्यासाठी गेलेत. हे ऐकल्यावर रागिणीला धक्काच बसतो. ती म्हणते की काय, राजाला हे दोघेही भेटायला गेलेत, याचा तिला धक्काच बसतो. aakash आणि bhumi हे राजा काकाला नमस्कार करतात आणि दोघांनाही आयुष्यमान भव असं ते आशीर्वाद देऊन म्हणतात की बरं झालं तुमचं लग्न झालं ते. तेव्हा मग आता bhumi म्हणते की खरंच तुम्हाला आम्ही खूप मिस केलं आणि तुमचे आशीर्वाद आमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाचे आहेत. तेव्हा मग राजा काका म्हणतात की हो नक्कीच, तुमच्या दोघांची जोडी अगदी सुंदर वाटत आहे, खरंच खूप बरं वाटलं हे पाहून मला, पण मला या सगळ्यातून प्लीज लवकर बाहेर काढा रे. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी अगं bhumi तुला फोन केला होता जाधवकडून, तू फोन नाही उचलला. तेव्हा मग ती म्हणते की मला कुठलाही फोन आला नव्हता खरं तर. तेव्हा ते म्हणतात की अगं असं काय करते, तुझ्या आईने उचलला होता फोन, जाधव मला म्हणाले. मग ती म्हणते की आईने, कॉल लॉगमध्येही असा नंबर नव्हता माझा. तेव्हा aakash पटकन बोलून मोकळा होतो की तुझ्या आईने नंबर डिलीट करून टाकला असेल. तेव्हा bhumi म्हणते की माझ्या आईने नंबर डिलीट का केला असेल. तेव्हा मग लगेच राजा काका विषय बदलत म्हणतात की बरं bhumi, मला आठवतंय मी जो कुवळेकर आहे ना त्याला कॅश दिली होती आणि त्यानंतर मला एक लक्षात येतं आहे की तो मुंबईच्या ब्रँचच्या ऑफिसमध्ये कोणाशी तरी बोलला होता. तेव्हा मग आता aakash म्हणतो की काका नाव आठव त्याचं, कोणाशी बोलला होता. तेव्हा मग राजा काकाला काही लक्षात येत नाही. तो म्हणतो की aakash मला आठवत नाही आहे का ना, पण इतकंच नक्की की मी त्या कुवळेकर नावाच्या माणसाला कॅश दिली होती. मग आता bhumi म्हणते की aakash, याचाच अर्थ मुंबईच्या ब्रांचमधले ऑफिसमधले कोणीतरी यामध्ये मिसळलेले आहे हे आपल्याला शोधलं पाहिजे, नेमकं त्यांना माणसाचं नाव शोधलं पाहिजे जेणेकरून आपण लवकर त्या माणसापर्यंत पोहोचू. तेव्हा आता राजा काकाला aakash म्हणतो की हे बघ राजा काका, तू आता सगळं काही बरोबर आठवण्याचा प्रयत्न कर आणि काळजी करू नकोस. हे जे सगळे आपले मुद्दे आहेत ना ते आपले ठोस पुरावे बनू शकतात आणि आपण त्यांच्याच आधारे या सगळ्यामधून मार्ग काढू शकतो आणि तुला यातून बाहेर नक्कीच काढू शकतो, तू काळजी करू नकोस. तेव्हा मग राजा काका म्हणतात की मला तुमच्या दोघांवर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही लवकरच मला बाहेर काढाल. तेव्हा रागिणी म्हणते की कुठे राहिले हे दोघं, कुठे तळमळलेत असं म्हणून त्या दोघांना पाहिल्यावर ती तिच्या खुर्चीवर जाऊन बसते आणि म्हणते की चला आले ही दोघं, आले आले, आता नाटक सुरू करूया असं म्हणून ती पुन्हा जाऊन खुर्चीवर बसते आणि aakash आणि bhumi आता आतमध्ये येतात आणि आल्यानंतर aakash बघतो तर ती रागिणी काम करत असते. aakash तिला म्हणतो की अगं आत्या, तुला सांगितलं ना की तू काम करू नको, आराम कर, मग काय? तेव्हा ती म्हणते की काय करू रे, तिथे बेडवर पडले की मला खरंच खूप थकल्यासारखं होतं, डोकं गरगरतं आणि यांच्या आठवणीने टेन्शन येऊ लागतं.
तेव्हा मग तो म्हणतो की मी ॲक्च्युली राजा काकालाच भेटायला गेलो होतो. तेव्हा मग आता ती म्हणते की काय म्हणाले ते? तेव्हा आता bhumi सगळं त्यांना सांगते आणि म्हणते की असं असं घडलेलं आहे. तेव्हा मग ती म्हणते की बरं होईल यांना जर जामीन मिळाला तर. त्याच वेळेला bhumi म्हणते की आत्या, तुम्हाला एक गोष्ट विचारू का मी? तेव्हा ती म्हणते की विचार ना बाळा, काय झालं? तेव्हा bhumi म्हणते की आत्या, जर जेव्हापासून काका तिथे जेलमध्ये आहेत तेव्हापासून तुम्ही त्यांना का भेटायला गेला नाहीत एकदा? त्यांना तुमची आठवण येत असते आणि ते तुमचे नाव काढत असतात. तेव्हा रागिणी म्हणते की हो, साहजिक आहे, पण काय आहे ना बाळा, मला माहिती आहे ते मला मिस करत असणार, पण मी त्यांच्यासमोर गेली की माझ्या अश्रूचा बांध ढासळणार आणि त्यांचंही खच्चीकरण होणार, ते नको आहे ना, म्हणूनच मी हे सगळं टाळते, कारण त्यांना जर असं पाहिलं तर मलाही ते सहन होणार नाही म्हणून. तेव्हा मग bhumi म्हणते की बरं आत्या, त्या भानुशाली वकीलला आपण असं वाटतं आधी चेंज केलं पाहिजे. तेव्हा रागिणी म्हणते की नको, त्याला कशाला चेंज करूया, तो चांगला वकील आहे, हुशार आहे. तेव्हा aakash म्हणतो की तो माझा प्रोफेशनल दुश्मन आहे आणि खुन्नस काढण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा तरीही रागिणी ऐकत नसते. ती म्हणते की अरे नाही रे aakash, तो खरंच खूप चांगला आहे आणि कसं आहे ना, तो पर्सनल आणि व्यावसायिक गोष्टी बाजूला ठेवेल. तेव्हा aakash म्हणतो की तरीही मला राजाकाकाच्या गोष्टीत काही रिस्क नाही घ्यायची, आपण वकील बदलतोय आणि आम्ही या सगळ्याचं बघू, असं ते दोघे सांगून फ्रेश व्हायला जातात. तेव्हा रागिणी म्हणते की झालं, आता यांना सगळ्यातून मला मुक्त करायचं आहे. मग इथे आता bhumi आणि aakash दोघेही बेडशीट घालत असतात. त्याच वेळेला आता कधी भूमीच्या हातून बेडशीट सुटते तर कधी आकाशच्या हातून. तेव्हा आकाशला bhumi म्हणते की तू ना हे सगळं मुद्दाम करतोय, माझी चेष्टा करतोयस ना तू, हे सगळं करतोयस ते. तेव्हा मग आता लगेच aakash म्हणतो की bhumi, अगं आपण ही बेडशीट आहे ती साधी घालू शकत नाही आहे, आपला संसार कसा सुरळीत करणार आहोत आपण? तेव्हा bhumi म्हणते की बस हा बस, हे सगळं असं बोलण्याची गरज नाही आहे, करू आपण सगळं मॅनेज बरोबर, चल लवकर बेडशीट घाल, तुझी मस्ती बंद कर, असं म्हणून दोघेही आता बेडशीट घालतात आणि तितक्यातच दोघांची एकमेकांना टक्कर होते. तेव्हा aakash म्हणतो की अगं bhumi, आपल्या डोक्याची एकमेकांना टक्कर झाली, चल परत टक्कर घेतली पाहिजे, नाहीतर आपल्या दोघांनाही शिंग येतील ना. असं म्हटल्यावर आता भूमीचा चेहराच पडतो आणि तिला काहीतरी आठवल्यासारखं होतं. त्याच वेळेला ती आता काहीतरी आठवायला जाते. aakash म्हणतो की काय झालं bhumi, तू अशी एकदम शांत का झालीस? तेव्हा आता आकाशला ती म्हणते की aakash, मला असं थोड्या वेळासाठी वाटलं की हे सगळं अगोदर आपल्याबरोबर कधीतरी घडलंय, तुला खरंच असं जाणवलंय का की असं काहीतरी झालंय म्हणून? तेव्हा aakash म्हणतो की bhumi, ते सगळं मला माहीत नाही, पण खरंच आपण जर शिंग हे केली नाहीत ना तर शिंग येतील हा. तेव्हा मग bhumi म्हणते की काहीतरीच असतं हा तुझं. तेव्हा aakash म्हणतो की अगं खरं सांगतोय, तुला चालेल का शिंगवाला नवरा, मला तर शिंगवाली बायको नको आहे. असं म्हणून आता दोघे एकमेकांशी टक्कर घेण्यासाठी येतात आणि aakash आणि bhumi आता एकमेकांच्या जवळ आलेले असतात. दोघेही आता एकमेकांच्या नजरेत नजर घालून अगदी जवळ येऊन बघत असतात आणि aakash आणि bhumi पुन्हा एकदा त्यावेळेला रोमॅन्टिक झालेले असतात.
पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता आजी म्हणत असते की रागिनी, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्याला सांभाळेल किंवा आपल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित जपेल असा उत्तराधिकारी सापडला तर आपण आपल्या सगळ्या जबाबदाऱ्यांमधून मुक्त व्हायचं असतं. त्याच वेळेला रागिनी म्हणते की आई, तू नेमकं काय म्हणायचं आहे तुला? तेव्हा आता आजी म्हणते की अगं, घरातलं सगळं सांभाळण्यासाठी उत्तम उत्तराधिकारी bhumi आहे, तर ऑफिसचं सगळं बघण्यासाठी aakash आहे. म्हणूनच तुला आता सगळ्या जबाबदाऱ्यांमधून मुक्त व्हायला लागेल, कारण तुला सांभाळणारं सगळं घर सांभाळणारे दोन व्यक्ती आपल्याकडे आहेत. त्याच वेळेला आता आजी रागिणीला घरच्या चाव्या विचारत असते, तेव्हा रागिणी त्या काढून भूमीच्या हातात म्हणजेच आजीकडे देते. तेव्हा आता आजी म्हणते की हा, आता या चाव्यांची मालकीण आहे ती म्हणजे bhumi. आता भूमीच्या हाती मी हा सगळा कारभार अगदी निर्धास्तपणे सुपूर्त करणार आहे. भूमीला चाव्या देत असताना रागिणी मध्येच हात घालते आणि भूमीला चाव्या देण्यापासून थांबवते. आता नेमकं या सगळ्यामध्ये पुढे काय होणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या लेटेस्ट अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.